हा, ओके. नमस्कार. कृषी विभाग, महाराष्ट्र शासन, धाराशिव आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. तर आपण बघू शकता, आज आपण मग मोजे मंगरूळ इथे झेंडूच्या शेतीमध्ये आलेलो आहोत. बघा झेंडूची क्वालिटी. तर माळी साहेब नमस्कार.
नमस्कार.
बापू नमस्कार. पुन्हा एकदा आपल्या इथं. तर आज आपला विषय म्हणजे झेंडू पिकाबद्दलचं मार्गदर्शन माळी साहेबांकडून आपण घेणार आहोत. तर माळी साहेब, सुरुवात करू, झेंडू पिकाबद्दल माहिती द्या जरा.
झेंडू साहेब, झेंडू पिकाविषयी माहिती सांगायची म्हणजे कसं आहे, पहिली तर आपल्याला मशागत, झेंडू लावायच्या अगोदर त्याची आंतरमशागत करून घेणे.
आंतरमशागत काय काय करायचं?
आंतरमशागत नांगरट केली आपण. त्याच्यानंतर रोटावेटर मारलं. त्याच्यानंतर डायरेक्ट आपण बेड बेड ओढले 6 फुटावर.
6 फुटावर बेड केली.
हां, 6 फुटावर बेड ओढले. त्याच्यानंतर मग बेसल डोस भरला.
काय टाकलं बेसल डोस?
बेसल डोस म्हणजे मायक्रो न्यूटन 10-26-26, 1846. टोटल म्हणजे मायक्रो न्यूटन हे सगळे मिक्स करून टाकले सगळे. मग त्याच्यानंतर आपण ड्रीप हाताला, ड्रीप नंतर मल्चिंग केली. हां, मग मल्चिंग नंतर मग आपण लागवड चालू केली पुन्हा.
बरं. ही आज किती दिवसाचा प्लॉट आहे सगळा?
आज ही साहेब प्लॉटची 50 दिवस आज झालेले आहेत. तर 50 दिवसामध्ये आज पहिला तोडा उद्या करायचा आहे.
म्हणजे रामनवमी.
रामनवमी निमित्त आपण त्या हिशोबानेच लावला होता रामनवमीच्या. तर त्या मोसमात आला आपला तोडायला.
किती दिवसाचा प्लॉट आहे, म्हणजे किती दिवसाचा कालावधी असते झेंडूचा?
याचा कालावधी साहेब कमीत कमी लागवडीपासून ते शेवटपर्यंत 4 महिन्याचा कालावधी आहे.
4 महिन्याचा कालावधी.
हां, 4 महिन्याचा कालावधी. तर आपलं हे प्लॉटला 50 दिवस झाले आहेत आता. आणि 50 दिवस आपला प्लॉट तोडायला आलाय. आणि ह्याच्यानंतर आता हे 2 महिने कंटिन्यू चालणार साहेब.
बरं, आता तर ही झेंडूचे रोप कुठून आणले तुम्ही?
झेंडूची रोप आम्ही साहेब सोलापूर म्हणून अनगर म्हणून गाव आहे, तिथून आपण रोप मागवली होती.
बरं. अनगर म्हणजे राजन पाटील.
हां.
ही कुठली व्हरायटी, जात कुठली?
ही अष्टगंधा प्लस आहे साहेब ही.
अष्टगंधा प्लस.
अष्टगंधा प्लस.
फुल एवढं पहिल्यापासून शेवटपर्यंत एवढंच राहतंय.
हां, स्टार्ट टू एंड ह्याची साईज अशीच राहणार साहेब. हां, क्वालिटी अशीच राहणार ह्याची.
आणि किती रोप लागली होती, किती एकर लागवड होती?
ही साहेब आपले 2 एकर लागवड आहे. पण अष्टगंधा प्लस 11,000 आणि पितांबरी 11,000, म्हणजे 2 एकर प्लॉट आहे आपला सध्या आता.
आणि किती रुपयाला बसलं पोच वगैरे
एक रोप आपल्याला पोच बसलं 3.5 रुपयाला.
3.5 रुपयाला. किती खर्च आला सगळ्या रोपाचा?
आतापर्यंत साहेब ह्याला 2 एकरला मला 1.25 लाख रुपये खर्च आलाय.
बरं. हे खत वगैरे सगळं आलं त्याच्यामध्ये?
हा, खतं आतापर्यंत जी फवारणी, मायक्रोन्यूट्रन खतं जी सोडलेत आपण, ते आता पण 1.25 लाख रुपये आपले गेले त्याचे.
1.25 लाख रुपये गेले. आता तर मला एक सांगा की बाबा, सुरुवातीचं तुम्ही केलं, आता त्यानंतर खताचं वगैरे झालं, खत काय काय केले समजा सुरुवातीचं खत मॅनेजमेंट कसं केलं?
खताचं ह्याचे म्हणजे आता ही सर्व लिक्विड खताचं आपण सुरुवातीला लागवडीनंतर 12 एकरची ही आळवणी घेतली. जर्मिनेटर, पांढरी मुळी वाढण्यासाठी एक आपण सुरुवातीला हे केलं. मग त्याच्यानंतर मग आपण पहिला डोस 19-19.
19 19, 1340 13 आहे, 1261 आहे, 05234.
बरं.
हे आपण जसं जसं म्हणजे कालावधी आहे तसं त्या हिशोबाने आपलं खातं मायक्रो लिक्विड खातं सोडावं लागतं.
त्याच्याबद्दल पुन्हा कोण काही कंपनीकडून मार्गदर्शन वगैरे घेता का स्वतःच तुमचा अनुभव?
कंपनीकडून मार्गदर्शन म्हणजे कसं, मी साहेब 10 वर्षापासून झेंडू लावतोय, इथला आपल्याला अनुभव आहे.
10 वर्ष झालं.
हां, आणि आमचे एक कृषी आपलं ओम कृषी सेवा केंद्राच्या खमसवाडीमध्ये एक बाळासाहेब पोकळे म्हणून दुकानदार आहेत.
पोकळे पोकळे.
त्यांचं मार्गदर्शन वेळोवेळी असते. खातं व्यवस्थापन ती करून देतात, फवारणीची व्यवस्थापन असते त्यांचं, औषधं ही सगळं टायमिंगमध्ये बरोबर ते देतात ते औषधं आपल्याला.
हे आपलं सेंद्रिय का रासायनिक का कसं नियोजन?
आपण साहेब हे मिक्स आहे आपलं, जसं जर आवश्यकता पिकाला सेंद्रिय, कारण जास्त भर आपला साहेब सेंद्रियवर आहे.
हां. हां.
सेंद्रिय भर म्हणजे आपण ग्रीन प्लांटचं मायक्रोन्यूटन ही भूमी पॉवर ही खातं जे आपण थोडं बेसल डोसमध्ये भरलेले आहेत.
बरं.
त्याच्यानंतर मग सुरुवातीला ग्रीन प्लांटमधलं हे आहे ग्रो, नायट्रोकिंग ग्रो हे आपण सोडलेलं पहिला डोस.
हां. बरं.
त्याच्यानंतर मग हे केलं आपण, पुन्हा रासायनिक खतं चालू केली पुन्हा.
आता खताचं एक झालं. फवारणीबद्दल कसं काय केलं पहिल्यापासून सांगा डिटेल एकदम, म्हणजे शेतकऱ्याला, नवीन शेतकऱ्याला एक तुमचा 10 वर्षाचा अनुभव समजून.
आता ह्याचं कीड हां. आता हे कसं साहेब, आता हे आपण प्लॉट लावला आहे.
हां.
आता हे प्लॉटवर शेतकऱ्याला ओळखता आलं पाहिजे की ह्या प्लॉटवर रोग काय आहे, म्हणजे ह्या झाडावर रोग काय आहे.
हां. बरं.
ह्याच्यावर रोग एकच येत साहेब, फक्त नागाळी, थ्रिप्स, करपा, तुडतुडे आणि दावणी ह्या रोग फक्त आपल्याला शेतकऱ्याला ओळखता आला पाहिजे.
हां. हां.
मग ही रोग आपल्याला दिसला, जाणून आला की मग त्या दुकानदाराशी संपर्क साधून याचं औषध हे करून याचं कव्हर कर.
थोडं नागाळीबद्दल थोडं सांगा, म्हणजे थोडं थोडं प्रत्येक रोगाबद्दल.
नागाळी म्हणजे साहेब हे कसं आहे, ह्या पानावर पांढरसं असं नागाळीसारखं दिसतंय बघा.
बरोबर, थोडं थोडं.
हो का, ही तुम्हाला ही नागाळी थोडं दिसते ही.
बरं.
ही अशी नागाळी आपल्याला ओळखता आली पाहिजे. आणि करपा जो असतो तो करपा ह्या पानाच्या पाठीमागून काळं पडतोय.
नागाळीचं.
हा.
हे असं.
आणि त्याच्यानंतर ही आपलं करपा म्हणलं की पाठीमागून काळं पडतंय पाणी.
बरं, हां.
हा, ही आपण म्हणजे करपा आहे म्हणायचं.
नागाळीसाठी काय औषध वापर?
नागाळीसाठी मग हे डेलिगेट आहे, कोलेजन आहे.
हं. हं.
पुन्हा बोरी.
तेव्हा काही.
बोरी अशी ही बोरी म्हणजे ही असं पांढरा डाग येणे, हे असा रोग आपल्याला ओळखता आला पाहिजे.
हं. बुरीसाठी काय औषध वापरावं?
बोरीसाठी हे डेलिगेट आहे म्हणा आपलं हे काय म्हणतात आपलं ते औषध, डेलिगेट आणि ते हे.
डेलिगेट आणि दुसरं कोणतं? हं. नागाळी. म्हणजे लक्ष सारखं ठेवावंच लागेल नागाळीसाठी.
हा, लक्ष ह्याच्यावर ठेवावं लागतं साहेब ह्याच्यावर. हम्म.
आणि फवारणी कंटिन्यू करणे.
फवारणी 8 दिवसाला कंटिन्यू करा.
हां.
हम्म.
चिपकली आता ताजी आली बरं का दोन्ही.
बरं.
हा.
दोन्ही बी आली.
हे वातावरणामुळे हे झालं.
म्हणजे आता हे मधलं कालचं 2 दिवसाचं
हा, हे आभाळाचं वातावरण असल्यामुळे 2 दिवसामध्ये हे थोडं दाखवायला लागलं हे आपलं बोरी.
हा, आता
आणि नागळी.
नागाळे हा.
फवारता येत नाही. आता तोडला की प्लॉट
आता हे आज प्लॉट फवारता येत नाही आता हे.
बुरी नागाळी घ्यावंच लागतंय आता ह्या plot.
घ्यावंच लागतं. म्हणजे उद्या हे तोडा वगैरे झाला की तुम्ही
हा, तोडा.
मागं लगेच फवारावं लागतंय त्याच दिवशी.
त्याच दिवशी.
हा.
बरं, ही तोडणी झाल्यानंतर त्याला काही फवारणी घेता का जेणेकरून त्याला काही?
घ्यावंच लागते, हा.
दररोजची फवारणी घ्यावी. प्रत्येक तोड्याला पहिलं मागची फवारणी घ्यायची.
करप्यासाठी साहेब कॅब्रोटाप आहे.
पुन्हा फवारा येत नाही तोडा होत तर आपली.
असं आहे का?
हा, 7 दिवसाला तोडा, 8 दिवसाला तोडा, उन्हाळ्याचा आता 7
आणि असा माल आल्यानंतर साहेब आपल्याला फवारणी करता येत नाही. कारण काय होते, फवारणी जर केली आपण त्याच्या काळा डाग येते. काळा डाग आले की मार्केटमध्ये मार खाते, शायनिंग राहत नाही मालाची.
त्याच्यामुळे प्रत्येक वेळेस आता इथून पुढं आपला तोडा झाला की फवारणी.
हा.
मग आता फवारणीचं व्यवस्थापन, आता पाण्याचं कसं काय नियोजन आहे? सध्याच्या परिस्थितीत पाणी कमी आलं.
पाण्याचं व्यवस्था आता सध्या तर ह्या आवर्षण आहे, त्याच्यामुळे आता पाणी तर कमी आलेलं आहे. पण चालू आहे आपलं थोडं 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 इकडून तिकडून काही आपलं साठवून, 2-3 बोर आहेत आपलं शेततळ्यामध्ये स्टोरेज करून चालू आहे आपलं 2-2 3-3 तास.
पहिल्यापासून कसं किती दिवसाला पाणी देता?
पहिले पण साहेब एक महिन्याला पाणी जास्त लागत नाही. मग कळी धरल्यानंतर मग थोडं थोडं पाणी वाढवायचं. पण आता ह्याला पाणी भरपूर लागतं साहेब, रोज 4-5 तास पाणी लागतंय.
आणि आता ही एक 4 महिन्यामध्ये किती तोडे होतील तुमचे?
4 महिन्यामध्ये कमीत कमी 10 तोडे व्हायला पाहिजे आणि होतात.
बरं, आणि 10 ते 12 तोडे. 10 ते 12 तोडे. एक तोड्याला किती अंदाजे माल?
एक तोड्याला सरासरी साहेब माल बघा 1 टनाच्या पुढे माल निघायला पाहिजे. आणि एक झाड म्हणजे स्टार्ट टू एंड 1 किलो माल निघत आहे.
स्टार्ट टू एंड
1 किलो म्हणजे आपला 18,000 रोप आहे, म्हणजे आपला 18 ते 20 टन माल निघावा लागतंय.
वरी आहे ना काय?
हा, वरी plot.
हा.
तर एक आता तुमचं सध्या 1.25 लाखापर्यंत खर्च गेला.
खर्च झाला. हा.
इथून पुढे काय खर्च काय त्याचा?
आता खर्च म्हणजे खालून लिक्विड खातं, फवारणी, तोडणी.
मॅक्झिमम किती जाईल तुमचा खर्च?
मॅक्झिमम अजून तरी बी साहेब एक 20,000 रुपये जातात.
1.5 लाख रुपये तुमचं ओव्हरऑल.
1.5 लाख रुपये.
आणि एक कमीत कमी भाव किती असते त्या
कमीत कमी बघा साहेब, आतापर्यंत कसं आपली लक चांगली आहे. आतापर्यंत 2 महिन्यापूर्वी एक 15 ते 20 रुपये मार्केट होतं. पण आता थोडं आपलं
आजचा भाव किती?
आजचा भाव आहे 70 ते 80 रुपये साहेब.
70 ते 80. एका तोड्याला तुमचे किती अंदाजे होतो?
आता एका तोड्या साहेब आपलं कमीत कमी 1 टन माल निघा पाहिजे.
पहिल्या तोडा टनभर माल निघत आहे.
पहिल्या तोड्याला 1 टन आणि आणि दुसऱ्या तोड्यानंतर मग आपल्या जागेवर गाडी 200 कॅरेटची गाडी कंटिन्यू, हा.
टनभर. 2 टन.
2 टन.
म्हणजे पहिल्याला कमी.
8 दिवसाला साहेब आपला कंटिन्यू 2 टन गाडी चालते आता 2 महिने.
सगळं ओव्हरऑल म्हणजे किती जाईल अंदाजे म्हणजे?
ओव्हरऑल माझ्या विश्वास साहेब 20 टन माल निघायला पाहिजे आणि तेवढा आपला काढायचं टार्गेट आहे.
बरं. आणि पैशाच्या बाबतीत थोडं?
पैशाच्या बाबतीत म्हणजे कसं ते आपलं लक आता म्हणजे आपण कमीत कमी सरासरी आहे 30 40 40 50 ची रेंज जर धरली साहेब,
40-50.
40.
तरी कमी कमी एक 7 ते 8 लाख रुपये व्हायला पाहिजे आणि होतील. हां.
4 महिन्यामध्ये खर्च 1.5 लाख जाऊन 5 लाख राहतील.
राहतील राहतील.
नाही नाही, खर्च त्याला पुढे आहे ना अजून, त्या 1.5 लाखात कसं भागतंय?
नाही नाही, अजून समजा 50,000.
म्हणजे आता गाडी भाडं आहे बा, हां, तोडणी आहे.
नाही, 50,000 भागत नाही, तोडणी
अडीच.
वाहन आहे समजा.
आहे. हा.
हा हा, म्हणजे तोडणी वगैरे वाहने सगळं
वाहनाचा खर्च आहे ना आता. हा.
हां, कारण आपण मार्केटमध्ये हैदराबाद आहे, मुंबई, कल्याण आहे, पुणे आहे.
8 लाख झाले ते 3 लाख खर्च आहे बघा.
हो.
30%.
हम्म.
30%.
30%.
हो.
हा, ते बी चांगला भाव आले मग 30%.
हां, 30% खर्च आहे.
30.
हम्म.
आणि इथलं इथं लोकल घालता का बाहेर?
नाही नाही, हैदराबाद, कल्याण, पुणे,
नाही, पुणे मार्केट
हम्म.
दादर.
पैशाच्या वगैरे बाबतीमध्ये काय अडचण नाही व्यापाऱ्याकडून काय, म्हणजे पैशाच्या बाबतीत
नाही नाही, काय नाही अडचण नाही. नाही
नाही नाही नाही,
फसवणूक नाही?
नाही नाही नाही, फसवणूक नाही साहेब.
Cash payment.
Cash payment असते.
cash payment असतं. हं.
बरं, आता हे तुम्ही म्हणजे झेंडूच्या बाबतीत एक सांगा की बाबा काही लोक रेग्युलर लावतात का ऑफ सीझन करावं का कसं, म्हणजे हंगाम सोडून?
आता हे कसं साहेब, म्हणजे आपली इच्छा पण आहे आणि जसे इच्छा आहे पण त्याची ताकद नसते लावायची.
हा.
आज हे 1.5 लाख खर्च करायचं म्हणजे आपण साहेब थोडं व्याजानं पैसे काढून आपण केलंय.
केले. हा.
पण देवाच्या आशीर्वादानं म्हणा हे टायमिंगला आपलं मार्केट वाढले, त्याच्यामुळं आपलं कव्हर होईल असं वाटतं.
हा. ऑफ सीझन लावला तर तुम्ही सणासुदाने सण.
ऑफ सीझन आपण प्रत्येक वर्षी ऑफ सीझनच लावतो. मी सीझनमध्ये एक थोडं नॉर्मल लावतो.
हा.
आणि कुठलंही पीक मी आउट सीझनमध्येच घेतो. बटाटा झालं, झेंडू झालं, हे आउट सीझनमध्येच घेतो मी.
हम्म. आता काय कसं आता आंतरपीक म्हणून झेंडू घेतात, आंतरपीक म्हणून चांगलं का हे चांगलं?
नाही, हे कसं साहेब, सेपरेट जर प्लॉट लावला तर आवरेज जास्त येते आणि आंतरपीक जर केलं तर थोडं आवरेज कमी येतं थोडं.
Average जास्त येतं.
म्हणजे या म्हणताला अशी मशागत करता येत नाही
हां.
हा.
त्याला.
आता हे कसं आता सेपरेट असल्यामुळे साहेब कसं आहे, तो असं मशागत मध्ये करता येते ना.
आता याला सेपरेट असल्यामुळे मल्चिंग आहे आणि मल्चिंगवर लय फरक बसते मालाला.
मल्चिंग वरचा फरक जास्त आहे का?
हा, 100%, 100% मल्चिंग करायलाच पाहिजे साहेब.
हा, लय.
करायचं.
कारण मल्चिंगमुळे काय होत आहे, फुलावरची शायनिंग जात नाही, लास्ट पर्यंत शायनिंग अशीच राहणार.
हा. हा.
आणि आज पाणी तरी कमी जास्त झालं तरी
हा, पाणी जर समजा थोडं पाण्याचं जर वाटलं कमी तर थोडं मल्चिंग हे थोडं ओलावा टिकून धरते
कमी असतं तरी.
बाष्पीभवन होऊ देत नाही.
ना.
बाष्पीभवन होत नाही थोडं ऍडजस्टमेंट करून घ्यायचं.
पाण्यामुळं बाष्पीभवन होत नाही मल्चिंगमुळं आणि तुम्हाला तण काढायची गरज नाही, म्हणजे खुरपण्याची आवश्यकता नाही.
खुरपणाचा खर्च नाही ना, शेतकऱ्याला बी खुरपणाचा खर्च नाही.
हा.
आणि मल्चिंग नसल्यामुळं थोडं रोगाला साहेब लगेच बळी पडते आणि मल्चिंग असल्यामुळं थोडं रोगाला थोडं कमी बळी पडते.
काय आता तुमचा काय 10 वर्षाचा झेंडू पिकाबद्दलचा चांगला अनुभव आणि वाईट एक म्हणजे काय असं?
आपण साहेब आता पस्तर म्हणजे आपल्याला ह्या झेंडूचीच पुण्य आहे म्हणजे वर यायची, म्हणजे खरं खरं तुम्हाला सांगतो म्हणजे.
हा.
हा, मी 10 वर्षापासून झेंडू लावतो, पण आता या वर्षी थोडं जास्त लावलाय. नाही प्रत्येक वर्षी अर्धा एकर, दोन एक असा कधीच मी लावला नव्हता.
बरं. हं.
अर्धा एकर, एक एकर एवढाच लावत होतो. आता गेल्या वर्षी मी 18 गुंठ्यामध्ये 3 लाख रुपयाचा झेंडू काढला साहेब.
झेंडू काढ.
ते बी टँकरनं पाणी टाकलं होतं साहेब. मग आता बी एक बाहेरून पाणी मागवलंय, तर उद्या परवा दिवशी चालू होईल टँकर.
हं. तर समजा नवीन कुणी लागवड करतील आता किंवा भविष्यात समजा त्यासाठी काय थोडा सल्ला नवीन शेतकऱ्यासाठी काय काळजी घ्यावं थोडं रोग वगैरे काय सगळं?
नाही कसं आता नवीन शेतकऱ्यासाठी कराय आता काही अडचण नाही साहेब.
हा.
आता सध्या म्हणजे मार्केट हे टिकून राहणार, एक दोन तीन तीन महिने आता मार्केट टिकून राहील.
हं.
50-60ची रेंज आता हे राहणार.
खरंच.
कारण आता काय झालंय, आता मोप लोकांची लावायची इच्छा आहे, लोकांची लावायची इच्छा आहे, पण पाणी नाही.
हं. हं.
आणि ज्याला पाणी नाही त्याला म्हणजे करायची ताकद नाही.
खरंच.
ह्याला म्हणजे दोन्ही बी पाहिजे साधन साहेब. करायची इच्छा असली तर पाणी बी पाहिजे आणि दोन्ही नियोजन असलं तर होत आहे साहेब, सक्सेस होत आहे. आणि इथून पुढे आता झेंडू अगं गणपतीपर्यंत ह्याचा रेट कमी होत नाही साहेब आता.
आता काही लोकांना लावलं तर पावसाळ्याचं समजा त्याला काही नुकसान काय होतं का?
पावसाळ्यात फक्त त्रास एवढाच आहे की पावसाळा थोडं सांभाळावं लागतंय, बाकी काय आहे म्हणजे हां.
काय नाही, काय नुकसान नाही. वेळच्या वेळेला माल
वेळच्या वेळेला.
8 दिवसाला ह्याचा तोडा करणे, समजा मार्केट नसलं तर माल झाडावरचा माल तोडून खाली टाकणे, कारण झाडावरचा माल ठेवला तर झाडं लगेच डम्पिंग होतात, झाडं आड येतात.
आता तुमच्या प्लॉटला एक फिरून सगळीकडे बघितलं आपण, साईज अशीच आहे, शायनिंग बी आहे.
हां. साईज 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 एकच आहे.
काय ह्याचं काय तुमचं सिक्रेट पिक्रेट काय काय उग?
ह्याचं सिक्रेट असं काही नाही साहेब, पण आपलं लक्ष वेळेवर रक्षण, रोज आपण रोज सकाळ संध्याकाळ ह्याच्यामध्ये जास्त आहोत, त्याच्यामुळं आपल्याला हां रोग म्हणजे आपल्याला थोडं माहीत पडतं ना लगेच ह्याच्यावर रोग काय आला बा, हे आपलं तुरंत माहीत असल्यामुळं.
असेल. पहिल्यांदा मी बी झेंडू बघितलाय असा की टॉप क्वालिटीचा. शक्यतो बघण्यात येत.
हे जे रोग तीनच आहेत हो.
हां.
हा.
करपा, बुरी आणि नागाळी.
आणि नागाळी.
ह्याच्यावर दुसरा काही रोग नाही साहेब ह्याच्यावर.
तीनच गोष्टी तिसरा रोगच नाही, चौथा रोगच नाही ह्याच्यावर.
आणि विशेष म्हणजे झाला कसं डुक्कर खात नाही, जनावर खात नाही,
काहीच नाही बाकी
सगळेच भयानक, पण करपा.
माणसं खात नाहीत. <laughs>
करपा ना.
करपा जर आला आणि जर
हा, तर
हां.
घुसला,
हम्म.
मग
खोल करपा आला तर लईच अवघड आहे.
आणि आता काय होतं पावसाचं वातावरण आहे, आपलं लक चांगली, पाऊस नाही पडला आपला. पाऊस जर पडला असता तर ह्याच्यावर लाल डाग आला असता, काळा डाग आला असता फुलाच्या खालून.
अहो, डाग बी आला असता आणि वावरातून सुटला असता, बटे परत झोपला असता रात्री.
हां.
हो.
पाऊस जर पडला असता तर झाड टोटल झाड झोपली असती.
2-3 दिवसाचे प्लॉट मधला.
हां.
हो.
म्हणजे
वाहरण जर पाऊस पडला असता, पाऊस पडला की ह्याच्यावर पाणी होत होतं, झाड जड होत होतं आणि वाऱ्यानं बरोबर निम अर्धा हे कंडतच होतं.
त्याच्यामुळं पावसानं आपल्यावर
नशिबाची बी साथ
कृपा केली, कृपा केली
हे
नशिबानं साथ केली.
भरपूर.
हां.
अर्ध लॉस होता होय.
असं आहे का?
हां.
हा हा हा.
हा, लगेच झाला. पडल्यावर खाली काय उपयोगच नाही ना.
पडलं म्हणजे झाड डॅमेज होतेच ना साहेब याची.
तितकं लगेच झालं, विषय म्हटलं ह्याला. आता ही जी फट खाली आली साहेब, ह्याला किती बी केलं तर मागून हिरवं राहतंय, पण एवढा जोर लागत नाही ना.
हं. हं. हा, म्हणजे खाली पडलेलं ऊसासारखं.
ताकद लागत नाही ना याला. हां.
बरोबर. तर धन्यवाद माळी साहेब, तुमच्या सगळ्याचे धन्यवाद.
नमस्कार.
मॅडम, तुमचे बी धन्यवाद. बघितलं आपण झेंडू पिकाबद्दल एक परिपूर्ण माहिती दिलेली आहे. त्यांच्या पुढच्या झेंडूच्या त्याच्यासाठी हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला अजून लाभ भेटावा.
धन्यवाद. धन्यवाद.
तर कृषी विभाग महाराष्ट्र शासन धाराशिव कळंबतर्फे, तालुका कृषी अधिकारी कळंबतर्फे तुमचे मनापासून आभार आणि धन्यवाद.
एक मिनिट. आमचे कळंब धाराशिवचे कृषी अधिकारी वेळोवेळी आपल्या प्लॉटला भेट देतात, वेळोवेळी मार्गदर्शन करतात. काय कमी जास्त आहे असं त्यांचं वेळोवेळी मार्गदर्शन असल्यामुळे आपण सक्सेस आहोत ह्याच्यामध्ये. आपण खरंच 8 दिवसाला कृषी अधिकारी कुठलाही प्लॉटवर येत नाही, पण हे आमचे बालाजी देशमुख साहेब प्रत्येक हप्त्याला व्हिजिट देतात प्लॉटला. धन्यवाद देशमुख साहेब आल्याबद्दल.
धन्यवाद.